नमस्कार, आपण ही समोर बघत आहोत पुष्करणी. पुष्करणी जिथे मध्यभागी पाणी आणि चहूबाजूंनी देवकोष्टके असतात त्याला पुष्करणी असे म्हणतात. यालाच बारव असे सुद्धा म्हणतात किंवा पायऱ्यांची विहीर असे सुद्धा म्हणता येईल. मध्यभागी नैसर्गिक पाण्याचा झरा आणि त्याच्या अवतीभोवती दगडी कोरीव कामात ही सुंदर पुष्करणी लोणीभापकर येथील आहे. लोणीभापकर हे जेजुरी मोरगाव मार्गे बारामती जाताना लोणीभापकर हे गाव लागतं. त्या गावातच ही पुष्करणी आणि श्री मल्लिकार्जुन मंदिर आहे. गुगल मॅपवर याचे लोकेशन अचूक दाखवलेले आहे. श्री मल्लिकार्जुन मंदिर समोर दिसत आहे. त्यावर सुद्धा खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. त्याचा स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपल्याला आवड असेल तर जरूर बघावा. ही पार्किंगसाठी जागा आहे. इथून थेट आपल्याला डावीकडे श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि उजवीकडे पुष्करणी आहे. प्रवेश करतानाच पार्किंगच्या इथेच पहिली मूर्ती दिसते, ती म्हणजे यज्ञवराहाची. याच्यावर ह्या सुमारे ज्या बारीक बारीक मूर्त्या आपल्याला दिसत आहेत, या सुमारे 142 विष्णू मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत आणि किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे बघा. मागे डिझाईन असं वाटेल दोर लावलेला आहे, पण हे दोर नसून दगडावर केलेलं कोरीव काम आहे. किती बारीक आणि अचूकपणे केलेले ह्या चौकटी आणि त्यातील ती श्री भगवानची मूर्ती आणि हा वराह, त्याचे अगदी पाय सुद्धा बघा, त्याच्या टाचा बघा, डोळे, अतिशय रेखीव अशी ही मूर्ती बाहेर आहे. दुर्दैवाने थोडी फोडलेली दिसत आहे. आणि इथून मग आपण प्रवेश करतो आहोत. हे श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि उजव्या हाताला आहे पुष्करणी. या पुष्करणीच्या इथे हे जे पांढरे मंदिर दिसत आहे ते आहे दशभुजा श्री दत्त मंदिर. दशभुजा अशा करता आहेत की आतमध्ये डावीकडे अजून एक कालिका मातेचं मंदिर आहे, छोटी मूर्ती आहे. तर काली मातेचे 4 हात आणि दत्तगुरूंचे 6 हात असे मिळून 10 हाताची दशभुजा मंदिर, दशभुजा मूर्तीची स्थापना या मंदिरात केलेली आहे. आणि म्हणून असं म्हणतात की जगातील एकमेव दशभुजा श्री दत्त मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. ही देवकोष्टक आहेत आणि या ते दगडांची अतिशय कोरीव मांडणी केलेली आहे.
प्रत्येक बाजूला 7 अशा ही देवकोष्टकं कोरलेली आहेत. प्रत्येक कोष्टकामध्ये एक मूर्ती असावी. आता सध्या कोणती मूर्ती तिथे दिसत नाहीये. एका ठिकाणी एका देवकोष्टकात एक मूर्ती दिसली आणि याच्यामध्ये ह्या पायऱ्यांचा उतार आणि आतमध्ये पाणी. कोणत्याही ऋतूमध्ये हे पाणी शक्यतो आटत नाही. अतिशय तीव्र दुष्काळ असेल तरच हे पाणी आटलेलं दिसेल. या नैसर्गिक झरे शोधूनच या ठिकाणी ही पुष्करणी तयार केलेली आहे. मंदिराच्या प्रवेशाजवळ जिथे एक छोटं घर आहे तेथील कोणी काका आजोबा कोणी असतील तर ते याची माहिती चांगली पद्धतीने सांगू शकतात. आम्हालाही त्यांची भेट झाली, त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी याची माहिती दिली. येथे सुद्धा आपल्याला रामायण महाभारतातील वेगवेगळ्या चित्रकथा उतरवलेल्या दिसत आहेत. हे जे सर्व मूर्त्यांचे अर्थ ते काका सांगत आहेत त्याची माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्या मूर्त्यांचा स्वतंत्र व्हिडिओ बनवून ती कथा मी आपल्याला सांगणार आहे. रामायणातील कथा आणि त्या चित्रांचा काय संबंध आहे यासाठी व्हिडिओच्या शेवटी तुम्ही जरूर बघा. श्रीकृष्ण, श्रीराम, विष्णू यांच्या वेगवेगळ्या प्रसंग दाखवणारे अनेक चित्र इथे आहेत. अनेक या मूर्त्या कोरलेल्या आहेत. वेळ काढून यावं लागेल त्यावेळेस श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि पुष्करणी या दोन्हीकडचे चित्र सगळे आपले बघून होतील. या ज्या मूर्त्या आहेत यांचा अर्थ आपल्याला लक्षात येईल. जर अभ्यास करून आला तर त्या मूर्त्या बघताना, ते कोरीवकाम बघताना आपल्याला निश्चित अर्थपूर्ण आनंद मिळेल. ही मांडणी अशी आहे की या ठिकाणी खूप गारवा येतो. यांच्या स्तंभावर सुद्धा बारकाईने काम केलेलं आहे. बघा, मारुती दिसत आहेत. प्रत्येक स्तंभावर काहीतरी काम आहे आणि रचना केलेली आहे. बारकाईने बघितल्यास प्रत्येक देवकोष्टकाची रचना आणि त्यावेळी डिझाईन यामध्ये विविधता आणण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. हे समोर पांढरे जे दिसत आहेत ते श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे. तिथे आतमध्ये श्री दत्तगुरूंची दशभुजा मूर्ती आहे, संगमरवरी मूर्ती आहे.
चला तर या शिल्पांमध्ये चितारलेली रामायणाची कथा बघूया. सीता स्वयंवरापासून या मूर्तिकलेची सुरुवात होते आहे. पहिल्या मूर्तीमध्ये श्रीराम दिसत आहे, ज्यांनी शिवधनुष्य उचललेलं आहे. दुसऱ्यामध्ये त्यांनी दोरी लावलेली आहे आणि तो पण जिंकलेला आहे, स्वयंवर जिंकलेला आहे. तिसऱ्यामध्ये माता सीता दिसत आहे, ज्या स्वयंवरासाठी तयार अशा पद्धतीने दिसत आहेत. पुढच्या मूर्तीमध्ये शेजारी मोठं झाड आहे आणि वनवासातील दिसत आहे श्रीराम, लक्ष्मण आणि सुवर्णमृग अशा पद्धतीची तिथे रचना आहे. चौथ्यामध्ये श्री लक्ष्मण सीतेला सांगून पुढे जात आहेत, लक्ष्मण रेखा आखून. या चित्रामध्ये रावण दिसत आहेत, भिक्षा मागत आहे आणि माता सीता त्यांना भिक्षा देत आहे. त्यानंतर श्रीराम या सुवर्ण मृगाच्या मागे. पुढील मूर्ती आहे पुष्पक विमानाची. श्री रावण वर बसलेले आहेत, तिथे माता सीतेला त्यांचं अपहरण करून घेऊन जात आहेत आणि खाली जटायू आहेत. यामध्ये हनुमान आहेत जे संजीवनी पर्वत घेऊन येत आहेत, संजीवनी बुटीसाठी पूर्ण पर्वत घेऊन येत आहेत. हा इथे रामसेतू बांधलेला दिसतोय, जर बघितलं नीट तर त्यावरनं रामसेतूवरनं सर्व सेना लंकेत जात आहेत आणि आता इथे राम आणि रावण यांचे युद्ध होते आहेत आणि युद्धात श्रीरामांचा विजय झाल्यानंतर ही कथा इथे या मूर्तीच्या माध्यमात थांबत आहे. इथे आपल्याला भगवान विष्णूंची 10 अवतारांच्या छोट्या छोट्या मूर्त्या बघायला मिळतात. हा पहिला अवतार आहे मत्स्य अवतार, त्यानंतर कूर्म अवतार म्हणजे कासव, त्यानंतर वराह अवतार, त्यानंतर नृसिंह अर्थात नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, श्रीराम अवतार, श्रीकृष्ण अवतार, बुद्ध अवतार आणि कल्की अवतार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा.